नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. स्वस्तिक टाकी यांचे मालक व संजय मुंदडा यांची धुळ्यात पत्रकार परिषद घेण्यात आली. खोटे दस्तावेज दावून खरेदी झाली आहे असे देखील संजय मुंदडा यांनी आज धुळे येथील मराठी पत्रकार संघ या ठिकाणी प्रतिक्रिया देताना सांगितले. यावेळी शहा परिवार उपस्थित होते.
ची मालमत्तेची कोणत्याही पद्धतीने हडप करण्याचे दृष्टिकोन सुरू आहे. याबाबत आपणास माहिती आहे की आमच्या चुलते श्री प्रदीप हिरालाल शाह यांच्या आमच्या मालमत्तेची काही संबंध नसतानाही बेकायदेशीरपणे विक्री करून आमचं रस्त्यावर येण्याचे दृष्टिकोन करण्याचे प्रयत्न केले आहे व त्यांच्या आपल्या स्वतःसाठी ज्या खरेदीदारांची मदत केली यांचे सर्व खोटे कृप्य कृत्य आम्ही आपणासमोर उघडं करत आहोत. त्या बाबतीत माहिती माझ्यातर्फे आमचे संजय भाऊ हे करतात.
आज आम्ही तिसरी पत्रकार परिषद घेत आहोत. आमच्या पत्रकार परिषदेचा उद्देश एकच आहे का धुळे शहरातील अतिशय मोक्याच्या आमच्या शहा कुटुंबाच्या परिवाराची जागा धुळ्यातील लँड माफिया लोकांनी ती ज्या पद्धतीने बळकवली त्याच्याविरुद्धचा आमचा हा आंदोलन सुरू आहे. आणि अशा पद्धतीने जर लोकांच्या प्रॉपर्ट्या तुम्ही हिसकवल्या तर हे हे कुटुंब रस्त्यावर येईल. तर अशा वेळेस तुम्ही ज्या पद्धतीने कार्य केलं आहे, खरेदी ज्यांनी विकली प्रदीप हिरालाल शाह हे हे मुख्य आरोपी तर आहेच. त्यांनी ज्या पद्धतीने यांच्या प्रॉपर्टीवर नावं लावून घेतली स्वतःची, काही कारण नसताना, ते तर आहेच, ते आम्ही ते करतोच आहे. पण ज्यांनी खरेदी करून घेतली त्यांनी धुळे जिल्ह्यातील धुळे शहरातील सर्वाधिक सर्व ऑफिसेसला मॅनेज करून सगळीकडे पैसे देऊन सगळे कागदपत्र, दहा कागदपत्र खोटे तयार केले. त्या खोट्या कागदपत्र खरेदी खतात जोडली, ती कागदपत्र खोटी कशी आहे आणि ती आम्ही दिलेल्या दहा कागदपत्रांची दहा दुसरी कागदपत्र जी सत्य आहे ती आज आम्ही मांडण्याचा तुमच्यासमोर प्रयत्न केला. आणि मला असं वाटतं की अशा बनावट कागदपत्र करून घेणाऱ्या लोकांवर, खरेदीदारांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आता खरेदीदारांची नावं आपल्याला सगळी माहिती आहे. आपण माझी विनंती आहे का कोणत्याही परिस्थितीत यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि यांना न्याय मिळाला पाहिजे.
सर, जे भूमाफिया लोक आहेत त्यांनी आदलबदल केला असेल त्या त्यांच्यावर कारवाई होईल का? कारण जे भूमी भूमी अभिलेखमध्ये जे कागदपत्र बनावट करण्यात आले त्या डिपार्टमेंटवर कारवाई होईल का?
नाही, व्हायलाच पाहिजे, होईल. याचं कारण असं आहे की का बरं थांबले माहिती नाही, कोणत्या अनुषंगाने थांबलं माहिती नाही, पण आता जिथे जिथे यांनी नावाने अर्ज दिले आहेत ना, बरं का, नगरपालिकेत नावाने अर्ज दिला आहे, त्या काय नाव तिकडं पण त्यांनी नावाने अर्ज दिला आहे, जिल्हा मुद्रा काय ते मुद्रांक जिल्हाधिकारी, तर यांची नावं तर सरळ दिसतात. आणि जेव्हा हे लोक मध्ये जातील सगळे, शहा कंपनी हे सांगतील ना की हे कागदपत्र आम्ही केले नाही. त्यांची ती त्यांची ती कॅपॅसिटीच नाही कागदपत्र करायची, इतकी कागदपत्र बनावट केली आहे.
धुळे धुळे शहरांच्या संदर्भात पोलीस अधीक्षकांना तुम्ही हे केल्यानंतर देखील तुम्हाला का न्याय मिळत नाही, काय सांगणार?
पोलीस अधीक्षकांनी सांगितलं आहे की आम्ही तपासात त्यांची नावं समोर येतील तेव्हा आम्ही त्यांना घेऊ. आमचं पोलीस अधीक्षकांना एकच म्हणणं आहे, विनंती आहे का हे जे अजून एक विषय आहे का आमचं चित्रमंदिर करोड रुपयाची प्रॉपर्टी आमची तुम्ही पाडून टाकली त्यांनी, ते तर बेकायदेशीर आहे ना. सगळे कागद आम्ही तुम्हाला देतोय का हे बेकायदेशीर आहे सगळं. आणि कसं आमचं हे स्वस्तिक थिएटर ती सगळी कागदपत्र आम्ही तुम्हाला प्रोड्यूस करतो आणि ते कसं काय कोणत्या अनुषंगाने ते पाडून टाकलं त्याबद्दल तरी त्यांच्यावर एफ आय आर सर्वांवर झाली पाहिजे, अशी आम्ही अधीक्षकांना उद्या जाऊन परत विनंती करणार आहोत. आम्ही वेळोवेळी अर्ज दिलेले आहेत, उद्या आम्ही प्रत्यक्ष परत भेटणार आहे.
संबंधित लोकांवर कठोर कारवाई होईल व भूमाफियामधील असलेले व भूमी अभिलेख या ठिकाणी झालेला गैरप्रकार अशा सर्वांवर कायदेशीर कारवाई करावी, यासाठी आज संजय मुंदडा व आशा शहा यांनी या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन सांगितले. त्यांनी खरेदीचे संपूर्ण कागदपत्र आज पत्रकारांच्या समोर मांडले आणि त्यांनी न्यायाची देखील हाक दिली. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.